स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा महाशिवरात्र 15 फेब्रुवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. भगवान शिव यांना समर्पित हा दिवस आहे. भोलेनाथाचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जाणार आहे. महाशिवरात्रीला लवकरच जवळ येत आहे. या दिवशी लोक भगवान शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये जातात. महाशिवरात्रीचा दिवस हा शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्व भक्त महादेवाची मनोभावे पूजा करून व्रत करतात. महाशिवरात्रीचा व्रत देखील महत्त्वाचा असतो. या दिवशी महादेवाकडे केलेले प्रार्थना पूर्ण होते असे म्हणतात. यापासना आणि पवित्र दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपल्याला वर्षातून फक्त एकदा करता येणार आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलावरती हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयश येऊ नये त्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी असा एक हा प्रभावी उपाय आहे जो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलावरती ही एक वस्तू जी आहे तर ती उतरून फेकायची आहे, जेणेकरून मुलांच्या आयुष्यातील सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी हे दूर होतील. तसेच अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. महाशिवरात्री ही आपल्या हिंदू धर्मातील खूप पवित्र आणि शुभ मानली जाते आणि या महाशिवरात्री तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपण महादेवाची सेवा, उपासना, आराधना करत असतो. महादेव ज्या प्रकारे की सदाशिव आहे, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या नक्की पूर्ण करण्यास काम करते. हे देवाधिदेव महादेव करत असतात. महादेवांची सेवा कोण करत नाही? या पृथ्वी तलावावर असणारा प्रत्येक मनुष्य, झाडं झुडपं, पशु पक्षी, प्राणी, जीव जंतू, भूत प्रेत, पिशाच बाधा हे सर्व महादेवाची उपासना करत असतात. कारण असुरसुद्धा महादेवांची उपासना करतात. कारण महादेव हे आपल्या भक्तांना आपल्या भक्तीचं जे काही फळ आहे तर ते नक्की प्राप्त करून देत असतात. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावावरती ज्या काही सकारात्मक लहरी असतात, जे काही शिवत्व असतात ते रोजच्या तुलनेपेक्षा महाशिवरात्रीच्या दिवशी सहस्त्रपटीने अधिक कार्यरत असते. म्हणून या दिवशी केलेले उपाय, काही प्रभावी सेवा आपल्याला खूप प्रभावी ठरतात आणि या शिवत्वाचा फायदा आपल्याला होत असतो. ज्यामुळे ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी जे काही छोटे छोटे उपाय करत असतो, सेवा करत असतो तर त्याचा फायदा आपल्याला होत असतो.
आपल्याला आपल्या घरामध्ये महादेवाच्या शिवपिंडावरती, शिवलिंगावरती आवर्जून रुद्राभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. तुम्हाला काही शक्य नाही झालं तर किमान महादेवांची 108 नावं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर कालभैरवाष्टक पठण करू शकता. महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो 108 वेळा पठण करू शकता. या सर्व सेवा स्तोत्र मंत्र जे काय आहे तर तो म्हणण्याचा प्रयत्न करा. शिवलीला अमृत 11वा अध्याय वाचायचा आहे. शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जर आपण वाचला तर आपल्या नित्य रुद्र केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. इतका हा प्रभावी असतो जो अध्याय आहे तर त्याचं पठण तुम्ही मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता. या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलावरती हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरून उतरून घ्यायचा, उतरून फेकायचा आहे. या उतार्यासाठी फक्त एकच वस्तू आपल्याला लागणार आहे आणि ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुलांची जी काही नजरबाधा आहे, दोष आहे, विघ्न आहे, संकट आहे, अडीअडचणी येतात ना, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा छोटासा प्रयत्न आहे तर तो करायचा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी आपण 5 ते 5:30च्या नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्हाला त्या दिवशी जर नाही व समजा संध्याकाळच्या वेळी करणं शक्य झाला नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. जर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल ना की एखादी व्यक्ती सतत आजारी आहे तर त्यांच्यावर सुद्धा तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती उतरून फेकू शकता. त्याचबरोबर पतीवरून देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. घरातील प्रत्येक व्यक्तीवर तुम्ही हा उपाय उतरवून फेकू शकता. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, कुठे नेमकी कोणती वस्तू तुम्हाला घ्यायची आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये देवाधिदेव महादेव कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव असे नक्की लिहा. आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर बघा, प्रत्येकाच्या प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला मुलांची, आपल्या मुलींची खूप काळजी असते. माझा मुलगा, माझी मुलगी कुठेही कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये. तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं तो व्यापार असो, व्यवसाय असो, नोकरी असो, शेती असेल किंवा अभ्यास करत असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये असे त्यांना यश मिळावं. आता मुलगा किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे म्हणजे ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही संकट, विघ्न, अडीअडचणी येऊ नये. त्याचबरोबर जर तुम्हाला लग्न जमण्यामध्ये काही तुम्हाला अडचणी येत असतील, त्याचबरोबर तुम्हाला जर नजर दोषांचा सामना करावा लागत असेल तर नजर ही फक्त आईवडिलांचीच नाही तर बाहेरचे जे लोक असतात ती आपल्या रिलेटिव्ह असतात, आपले शेजारी असतात, तर त्यांची देखील नजरबाधा जी आहे तर ती होऊ शकते, नजर लागूच शकते. नजर काढण्यासाठी ज्यावेळेस मुलांना नजर लागली त्यावेळी मुलं खूप हट्टी, चिडचिडीत, तापटपणा करत असतात, मोठ्यांना ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. या सर्व समस्यांना आपण समोर जात असतो आणि कुठेतरी आपल्याला या गोष्टीचं जे आहे तर त्या आपल्या लक्षात येत देखील येत नाही. आपण फक्त एवढंच म्हणत असतो की हे ऐकत नाही, खूप परेशान आहे म्हणून, परंतु आपल्याला मनामध्ये सुचत नाही, आपण गोंधळून गेलेलो असतो ही काय करावं काय नाही, आपल्याला मार्ग सुचत नाही. म्हणून प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते. प्रत्येक आई वडील जे आहे तर ते आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी, आपल्या कुटुंबासाठी खूप प्रयत्न कष्ट करत असतात. पण ज्यावेळेस या काही पवित्र तिथीजवळ येतात, या पवित्र तिथीवर आपण ज्यावेळेस या सेवा उपाय अगदी पूर्ण श्रद्धेने, मनापासून, विश्वासाने आणि भक्तीने करत असतो त्यावेळी नक्कीच आपल्याला त्याचे जे काही पुण्यफळ आहे तर ते नक्की मिळत असतं. आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? आपल्या मुलांची खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतले परंतु त्याने नोकरी मिळत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, अभ्यास करता तरी अभ्यास केलेला जो काय आहे तो लक्षात राहत नाही. मुलगा खूप हुशार आहे परंतु अचानक त्याचा अभ्यासात मनही मधलं लक्ष जे आहे तर ते कमी झालेलं आहे. कुठेतरी तो ग्रहदोष, कुठेतरी कुंडलीतील जे काही दोष, वास्तुदोष, पितृदोष आहे, या सर्व गोष्टीचा सामना मुलं करत असतात. तर त्यासाठी आपल्याला जे काही प्रभावी उपाय आहे तर ते आपण करणं खूप म्हणजे खूप गरजेचं मानलं जातं. एखादा उपाय ज्या वेळेस आपण करत असतो तर तो उपाय शक्तीने, भक्तीने आणि पूर्ण विश्वासाने करायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही ज्या वेळेस करणार आहात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कोणत्याही सेवा किंवा कोणताही उपाय तुम्ही ज्यावेळेस करता तर तो गुप्त ठेवायचा असतो, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल काय विचार असतात, काय भावना असतील हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण हे उपाय गुप्त ठेवून करत राहायचे असतात. ह्या उपायांसाठी तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर ती लागणार आहे. त्याचबरोबर खडे मीठ, काळे उडीद आणि सुकलेली लाल मिरची या सर्व गोष्टी आपल्याला उपायांसाठी लागणार आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तर पहा हा उपाय कसा करायचा आहे. पिवळी मोहरी, खडे मीठ, काळे उडीद आणि लाल सुक्या 2 मिरच्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आसनावरती बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आपण जे काही धूप लावलेला आहे तर त्याची रक्षा असते तर ती तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला एक वेळा वल्गा सूक्तचे पठण करायचं आहे. हे वल्गा सूक्त जे आहे तर ते तुम्हाला तुमच्याकडे नित्यसेवेच्या पुस्तकात असेल तर त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल, नाहीतर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूब लावून श्रवण केलं तरी चालेल. आणि 11 वेळेस तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. ओम त्र्यंबकेय यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वरुकमेव वंदनाय मृत्यू मामृतात. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे तर तो त्याचं पठण तुम्हाला 11 वेळा करायचं आहे किंवा 21 वेळा करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून 108 वेळा करायचं आहे. या ज्या दोन सेवा आहेत तर त्या आपल्याला खूप प्रभावी सेवा आहेत, तर त्या तुम्हाला पठण करायच्या आहे. वल्गा सूक्ताचे पठण कशासाठी वापरलं जातं तर नकारात्मक शक्ती, इडापिडा, वाईट बाधा, नजरदोष जे आहे तर ते नष्ट होण्यासाठी आपल्याला पठण करायचं आहे. तर या दोन सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर मुलाला खाली जमिनीवर बसवायचं आहे. बसल्यानंतर तुमच्या मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा तुम्हाला ते सर्व साहित्य आपल्या मुलावरून उतरून घ्यायचं आहे. अँटी क्लॉक वाईज तुम्हाला ही संपूर्ण मुलांच्या डोक्यावरून हात न्यायचा आहे आणि त्यानुसार पूर्ण गोल आपल्याला ज्याप्रमाणे घड्याळ फिरत असतं त्या पद्धतीने आपल्याला आपला जो आहे हात आपल्याला तो गोल गोल फिरवायचा आहे. किती वेळेस तर 7 वेळेस आपल्याला मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे, खडे मीठ आहे, उडीद आहे, लाल सुक्या मिरच्या आहे, सर्व उतरून झाल्यानंतर आपल्याला एका मातीच्या पंती घ्यायची आहे, सर्व साहित्य ठेवायचं आहे आणि वरून आपल्याला 2 कापूरवड्या ठेवून ते जाळून टाकायचं आहे. तर हा उपाय करत असताना आपल्याला मनामध्ये सकारात्मक बोलायचं आहे की माझ्या मुलांचे मुलींचे जे काही नजरबाधा आहे, सर्व दोष आहे, विघ्न आहे तर ते संपलेले आहे अशी मनामध्ये आपल्याला भावना व्यक्त करायची आहे. मनामध्ये सकारात्मक विचार आपल्याला ठेवायचे आहे. मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मग तुम्ही त्यांना फोटोवरती हा उपाय करू शकता. आता आपल्या घरामध्ये 2 मुलं असतील किंवा 2 मुली असतील, 3 मुलं असतील तर प्रत्येक मुलांसाठी आपल्याला सेपरेट पिवळ्या मोहरीचं साहित्य, सर्व साहित्य सेपरेट घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळं घ्यायचं आहे. उपाय करताना मनामध्ये सकारात्मक विचार ठेवायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने आपल्याला उपाय करायचा आहे. मनामध्ये देवाचं नामस्मरण करायचं आहे, करत उपाय करायचा आहे. आपल्याला त्या सेवेचा उपाय जो आहे फायदा तर आहे तो मिळत असतो. सर्वांनी हा उपाय करून पहा. आपल्या मुलांवरती सर्व दोष, नजरबाधा आणि अडचणी, विघ्न, अडथळे हे सर्व काही आहे ते निघून जाईल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.